मंगळवारी महाशिवरात्री उत्सवानिमित्त शहरातील वातावरण भक्तिमय झाले होते. शहरातील प्रत्येक चौकात बमबम बोलेचा गजर ऐकायला येत होता. महाशिवरात्रीच्या पर्वावर मसानगंज परिसरातील सोमेश्वर मंदिर परिसरातून भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त या रॅलीमध्ये सहभागी झाले होते. महाशिवरात्री उत्सवानिमित्त निघालेल्या या रॅलीत ढोल, ताशे, डीजे, बँजो म्युझिक आदींचा समावेश होता. तसेच भगवान शिव यांची बैलगाडीवरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बैलगाडीला आकर्षक पद्धतीने सजविण्यात आले. विशेष म्हणजे रॅलीमध्ये भगवान शंकरजी यांच्या रूपातील बहुरूपींनी परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधले होते. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. रॅलीचे चौका चौकात भव्य स्वागत नागरिकांनी यावेळी केले. परिसरातील चौकात समाजसेवक नितीन कदम मित्रमंडळ यांच्या वतीने रॅलीचे स्वागत करण्यात आले. तसेच रॅलीतील नागरिकांसाठी मोफत ज्यूसचे वाटपही या निमित्ताने करण्यात आले. शिवरात्री निमित्त काढलेल्या या रॅलीमध्ये परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.